स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. आपण सगळेच ती चतुर्थी करतो. या चतुर्थीच्या दिवशी काही सरळ उपाय आहे. जर आपण हे उपाय कराल तर नक्कीच नक्की त्याचा फायदा आपल्याला मिळणारच आहे. खूप जास्त काम करतोय, सगळं काही करतोय, पण जीवनामध्ये मला सफलता मिळतच नाहीये. सफलता नाही मिळत आहे, डोक्यावर खूप जास्त कर्ज होऊन गेलं आहे, मी काय करू आणि काय नाही करू, हा प्रश्न पुष्कळ घरांमध्ये असतो, पुष्कळांच्या जीवनामध्ये असतो, पुष्कळ साऱ्या समस्या असतात. तेव्हा आपण विचार करतो आता काय करायचं. जेव्हा सगळ्यातून रस्ते बंद होऊन जातात ना, तेव्हा आपण कुठे जातो? देवाजवळ. तर उद्याचा दिवस खूप चांगला आहे. श्री गणेशाय नमः याचा जाप आपण करू शकतो, ज्याने की आपल्याला खूप सारा फायदा मिळेल. त्याच्यानंतर जर आपल्याकडे आर्थिक स्थिती चांगली नाही आहे, आपल्याला धनची आवश्यकता आहे, आपण आपला बिझनेस खूप चांगला करू इच्छुक आहे, माझ्या वडिलांची आर्थिक स्थिती खूप चांगली झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टी हव्या असतील तर या व्हिडिओमध्ये काही सरळ उपाय आहे. जर तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणे की तुम्ही माझा नेक्स्ट व्हिडिओ पाहू शकता. मी माझ्या प्रचितीचे, स्वामींच्या प्रचितीचे पुष्कळसे व्हिडिओ शेअर केले आहे. जर आपण ह्याला सबस्क्राईब करा तर माझे ते व्हिडिओ पण आपल्याला पाहायला मिळतील. नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा, मला विश्वास आहे. तर चला या पुढे पाहू असे काय सरळ उपाय आहे जेणे की आपण आपल्या जीवनामध्ये यश मिळवू शकतो. बिझनेस सगळ्यात मोठी गोष्ट आहे. बिझनेस पुष्कळ लोक बिझनेस करतात, तर आपल्या बिझनेसला अजून चांगलं बनवायचं, त्याच्यामध्ये काही आपल्याला कमतरता न हो, आपल्या डोक्यावर कर्ज न हो, तर ह्याच्याकरता आपल्याला काय करायचं आहे, श्री गणपती यांना 11 गाठ दुर्वांचे व्हायचे आहे, त्यांना अर्पित करायचे आहे आणि त्यांच्याजवळ प्रार्थना करायची असेल, जे तुमच्या मनामध्ये आहे, बिझनेस करता आहे, जे पण तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील, जे काही असतील, त्याच्याकरता आपल्याला मनोभावपूर्ण प्रार्थना करायची आहे. पण एक गोष्ट आहे, आत्मविश्वास, संयम आणि मनोभाव सगळं काही त्याच्यामध्ये जुळलं पाहिजे, तर नक्कीच आपल्याला त्या गोष्टीचा फायदा मिळेलच मिळेल. दुसरं आहे, आर्थिक स्थिती आपल्याला मजबूत करायची आहे. माझी आर्थिक स्थिती खूप चांगली होऊन जाय, सगळं काही व्यवस्थित होऊन जाय, तर ह्याच्याकरता आपल्याला काय करायचं असेल की त्या दिवशी आपल्याला श्री गणपती यांच्याजवळ प्रार्थना करायची आहे आणि त्या दिवशी आपल्याला चढवायचे आहे मोदक आणि आवडते लाडू बुंदीचे गणपती रायांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यांच्याजवळ प्रार्थना करायची आहे, जी तुमची इच्छा असेल. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जर आपल्याला कर्जमुक्ती हवी असेल, कर्जाहून आपल्याला मुक्ती हवी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, खूपच सरळ आणि छोटासा उपाय आहे की गणपती मंदिरात जायचं आहे, विधिविधांनी गणपतीची पूजा करायची आहे. कोणाची पूजा करायची आहे? गणपतीची पूजा करायची आहे आणि ओम गं गणपते नमःचा जाप करायचा आहे. तो जाप करून जी पण तुमची इच्छा आहे ते त्यांना सांगायचे आहे. तुम्हाला नक्कीच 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 धनलाभ मिळेल. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट आहे, किती वेळा मुलं आपल्या वडिलांकरता सुद्धा करतात, तर वडिलांची आर्थिक स्थिती मजबूत होऊन जाईल. याच्याकरता आपल्याला गणपती मंदिरात जायचं आहे, त्यांच्यासमोर 5 पांढऱ्या कवड्या ठेवायच्या आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे. विधिविधानपूर्वक आपण आपली पूजा करायची आहे आणि त्या 5 कवड्या घरी आणून लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचे आहे, ज्या कारणाने आपल्या वडिलांची जी स्थिती आहे, आर्थिक स्थिती जी आहे ती मजबूत होईल. पण याच्यामध्ये एक आपल्याला श्लोक म्हणायचा आहे. तो श्लोक कोणता म्हणायचा आहे? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र जाप, हा श्लोकचा जाप आपल्याला करायचा आहे. तर नक्कीच या सगळ्या गोष्टींचा फायदा आपल्याला मिळणार आहे. आहे ना, छोटे छोटेसे सरळसे उपाय आहे ना, तर या उपायाला करून आपण उद्याचा दिवस आपल्याकरता खूप उपयोगी करू शकतो. आपण देवाचा आशीर्वाद घेऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणे माझे नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. श्री.